विजयभूमी विद्यापीठात नव्या विद्यार्थ्यांचे भव्य स्वागत. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या भारतातील पहिले लिबरल प्रोफेशनल विद्यापीठ विजयभूमी विद्यापीठ येथे दोन हजार पंचवीस पदवीपूर्ण विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी प्रेरणादायी ओरिएंटेशन समारंभ उत्साहात पार पडला. चौसष्ट एकर हिरवळीवर पसरलेल्या परिसरात झालेल्या या समारंभात शिक्षण, शोध व व्यावसायिक तयारी यांचा सुरेख संगम पाहायला मिळाला. मुख्य अतिथी डॉक्टर विजय सूर्यवंशी, ए I S, विभागीय आयुक्त, कोकण विभाग, तसेच तहसीलदार धनंजय जाधव, कर्जत तालुका सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित होते. आमदार महेंद्र थोरवे यांनी ऑनलाईन शुभेच्छा देत विजयभूमी विद्यापीठ कर्जतसारख्या भागाला उच्च शिक्षणाचे केंद्र बनवत असल्याचे नमूद केले. विद्यार्थ्यांना संबोधित करताना मान्यवरांनी विद्यापीठाच्या अद्वितीय शिक्षण पद्धतीचे शिक- कौतुक केले. डॉक्टर सूर्यवंशी म्हणाले, स्पर्धात्मक स्पर्धात्मक आणि सद्गुण यांच्या आधारावरच यशस्वी कारकीर्द घडते. समारंभात Foundation Year of the Exploration या खास उपक्रमाचीही ओळख करून देण्यात आली, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना व्यवसाय, कायदा, तंत्रज्ञान, संगीत व डिझाईन या क्षेत्रात अनुभव घेऊन आपल्या आवडीचा विषय निवडता येतो. अध्यक्ष संजय पाटोडे यांनी सांगितले, विजयभूमीमध्ये विद्यार्थी केवळ पदवी मिळवत नाही, तर स्वतःचा शैक्षणिक प्रवास डिझाईन करतायत. तसेच प्रोफेशनल चान्सलर डॉक्टर अश्विनी शर्मा यांनी ए आय तंत्रज्ञानाचे महत्त्व स्पष्ट केले. व्हाईस चान्सलर डॉक्टर रविकेश श्रीवास्तव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. समारंभाची सांगता रजिस्ट्रार डॉक्टर सुनील गुप्ता यांनी सर्वांचे आभार मानून केली. या कार्यक्रमासाठी विद्यापीठात शिक्षक वर्ग, स्टाफ व विद्यार्थी मेहनत घेतली आणि समारंभात यशस्वीरित्या पार पाडले.
नमस्कार, मी आमदार महेंद्र थोरवे, कर्जत रायगड विधानसभा. प्रिय विद्यार्थी, प्राध्यापक वर्ग आणि विजयभूमी विद्यापीठ परिवार आणि माझे मित्र संजयजी पटोडे, आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या नवीन बॅचच्या ओरिएंटेशन कार्यक्रमाला उपस्थित राहू न शकल्याबद्दल मला खेद आहे. तरीसुद्धा या नवीन शैक्षणिक प्रवासाच्या प्रारंभाला मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र रायगड भूमीत स्थापन झालेले विजयभूमी विद्यापीठ हे देशातील पहिले लिबरल प्रोफेशनल युनिव्हर्सिटी आहे. येथे तुम्हाला केवळ शिक्षणच नाही, तर नेतृत्व, धैर्य आणि समाजसेवेची मूल्येही मिळतील. तुम्ही केलेली निवड योग्य आहे. येथील अभ्यासक्रम, तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन आणि समृद्ध वातावरण तुमचे भविष्य उज्ज्वल करेल. मन लावून अभ्यास करा आणि समाज व राष्ट्रासाठी योगदान द्या. तुमच्या यशस्वी शैक्षणिक प्रवासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विजयभूमी युनिव्हर्सिटीमध्ये एकतर त्यांची नवीन जे आता कॉलेजची बॅच सुरू होते त्याच्या ओरिएंटेशन प्रोग्रॅमसाठी आलो होतो. त्याचप्रमाणे आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता हे जगभर आता खूप महत्त्वाचं ठरू लागलेलं आहे आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून खूप वेगवेगळे आता संशोधन होत आहेत. त्याचा उपयोग कसा मेडिकल फील्डमध्ये, इकडे अनेक फील्डमध्ये होतो आहे, तर त्याचा वापर करून आपल्याला नागरिकांना सेवा कशी आणखी चांगल्या पद्धतीने देता येईल. त्याचप्रमाणे सरकारी कार्यालयांमधलं जे मॅन्युअल काम आहे, म्हणजे जे काम आपल्याला ए आयचा वापर करून कमी वेळात कसं करता येईल, याच्यासाठी आम्ही विजयभूमी युनिव्हर्सिटीच्या सोबत एक एम ओ यू केला आहे. विभागीय आयुक्त कोकण कार्यालय आणि विजयभूमी युनिव्हर्सिटी आमचा एक एम ओ यू आम्ही केलेला असल्या करार केलेला आहे. त्या कराराचं देखील आज आम्ही त्या माध्यमातून जे काही काम सुरू केलं आहे त्याचा देखील आज आढावा घेण्यासाठी इथे आलो होतो. आणि आम्ही ए आयचा वापर करून जे काय आता टूल्स विभागीय आयुक्त कार्यालयासाठी डेव्हलप केले आहेत त्याचा आता शेवटच्या टप्प्यामध्ये ते आलेले आहेत आणि त्याचा एक आम्ही आढावा आज घेतला आहे. कसं आहे की ए आयचे टूल डेव्हलप करणारी यांची डिझाईनची टीम आहे आणि आमचे वेगवेगळ्या विभागाचे आमचे अधिकारी आहेत. तर आमची रिक्वायरमेंट काय, आमची गरज काय आहे, त्याप्रमाणे ते डिझाईन करतील. तर त्याच्यामध्ये काही त्रुटी नेहमी चर्चेमध्ये राहतात, तर ते देखील आज आपण आम्ही इथे चर्चा करून त्याच्यावर सोल्युशन काढलेलं आहे.
सर.
नाही, त्याच्यामध्ये आता बेसिकली आपण ती टूल कसं डेव्हलप करतो त्याच्यावरती सर्व आहे. म्हणजे समजा मल्टिपल लोक त्याच्यामध्ये फीड करत असतील तर त्याचा आउटपुट आपल्याला नेमकं काय पाहिजे ते आपल्याला ठरवावं लागेल आणि मग ते फीड करणारे जे कार्यालयातले कर्मचारी असतील त्यांच्यावरती त्यांचं ते जे फीड करतायत ते पण आपल्याला क्रॉस चेक करून चेक करायला लागेल.
सर
डेव्हलप केले बेसिकली आमचे जे गव्हर्नमेंटच्या कामामध्ये आपल्याला कशी अजून सुधारणा करता येईल त्याच्यासाठी आहे. खरं म्हणजे या ए आयचे टूल आपल्याला असे डेव्हलप करायचे आहेत आपल्याला की सामान्य नागरिकाला कार्यालयामध्ये येण्याचीच आवश्यकता राहिली नाही.
हो.
त्याला घरबसल्या सगळी सेवा मिळाली पाहिजे, घरबसल्याच डॉक्युमेंट अपलोड करता यायला पाहिजे. ही खरी म्हणजे आपली ज्याला म्हणतो की अल्टिमेट जी आपली अचिव्हमेंट राहील ती ही राहील की सामान्य माणसाला आपल्या कार्यालयात येण्याची देखील गरज भासायला लागली.
सर शेवटचा.
हे फार सुंदर असं विद्यापीठ इथे याचा डेव्हलप झालेलं आहे. पंचावन्न एकरमध्ये अजून तर त्यांचं बराच विकास व्हायचा आहे, पण आजूबाजूला निसर्ग सौंदर्य इतकं आहे. एकशे चाळीस एकशे पन्नासच्या वरती आपण बघितले आता धबधबे आहेत. त्यामुळे इथे येणारे खरं म्हणजे विद्यार्थी फार नशीबवान आहेत. अत्यंत शुद्ध अशा हवामानामध्ये, शुद्ध वातावरणामध्ये, आणि विशेषतः हे पहिलं लिबरल प्रोफेशनल युनिव्हर्सिटी आहे. त्याच्यामुळे पूर्वी जसं असायचं की सायन्स स्ट्रीम घेतली की फक्त सायन्सच करायचं, आर्ट्सची घेतली की आर्ट्सच, तसं आता राहिलेलं नाही. त्यामुळे पहिल्या सहा महिन्यामध्ये आणि एका वर्षामध्ये त्यांना त्यांची आवड काय आहे, त्यांचं पॅशन काय आहे, त्याच्याप्रमाणे निवड करण्याची देखील आता मुभा आहे. त्याच्यामुळे इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांचा विकास हा खूप चांगल्या पद्धतीने होईल.
सर ग्रामीण.
साठी सुद्धा ही खरं सुवर्ण संधी आहे आता, कारण ग्रामीण विद्यार्थ्यांना आता यांच्याकडे ए आयचं डिपार्टमेंट आहे किंवा म्युझिकचं डिपार्टमेंट आहे, असे अनेक गोष्टी आहेत की जे ग्रामीण विद्यार्थ्यांना त्यांच्या आपल्याला गावांमध्ये देता येत नाही, पण ते ह्या विद्यापीठाच्या माध्यमातून ते त्यांना उपलब्ध होऊ शकतील. त्यामुळे विद्यापीठाला माझी ही पण रिक्वेस्ट असेल की आजूबाजूचे जे आपले स्कूल्स आहेत, आजूबाजूचे जे शाळा आहेत की जिल्हा परिषदच्या शाळा असतील, यांच्यासोबतसुद्धा विद्यापीठाने थोडा असोसिएशन केलं पाहिजे. तिथले काही विद्यार्थी असतील त्यांना आपल्याला ऑफ कॅम्पस कसं ट्रेनिंग देता येईल किंवा त्यांच्यामध्ये इथले जे काही उपक्रम आहेत ते तिथपर्यंत कसे पोचवता येतील, असं देखील खरं म्हणजे विद्यापीठाला करता येईल आणि मी त्यांना ते सुचवणार आहे.
सर एक प्रश्न.
जाईल. खरं म्हणजे हा करार आम्ही केला, तसंच आता आदिवासी विकास विभागाने सुद्धा विजयभूमी युनिव्हर्सिटीसोबत करार केलेला आहे. याचा मूळ फायदा असा आहे की एकतर इथे जे विद्यार्थी अभ्यासाला येत आहेत वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये, त्या विद्यार्थ्यांचीच आपण मदत घेतो आहे. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना खरं म्हणजे शिकत असतानाच प्रॅक्टिकल अनुभव देखील येतो आहे, हे टूल्स डेव्हलप करायची संधी मिळते आहे आणि हा एक त्याच्यामुळे विद्यापीठ आणि सरकारी कार्यालय यांच्यामधला हा एक चांगला असा दुवा होणार आहे. हा करार म्हणजे निश्चित घालता येईल.
सर, आपण बघतोय की आपला तालुका.
खरं म्हणजे यांचा एक सोशल इमर्शन प्रोग्राम आहे की जिथे ते आजूबाजूच्या जिथे विद्यापीठ आहे तिथे जाऊन आजूबाजूच्या गावांमध्ये जाऊन कार्य करण्याचं देखील त्यांची स कल्पना आहे. तर मला वाटतं की या तालुक्यामधले जे आदिवासी विद्यार्थी असतील किंवा आदिवासी शाळा असतील तिथे किंवा आदिवासी आश्रमशाळा आपल्याकडे आहे तिथे जाऊनसुद्धा ह्या विद्यापीठाच्या माध्यमातून तिथलं शैक्षणिक गुणवत्ता कशी वाढवता येईल याच्यासाठी विद्यापीठाने प्रयत्न करणे आवश्यक आहे.
सर, एकीकडे आदी
ही शासनाची स्कॉलरशिप आहे.
स्कॉलरशिप
मेरिट स्टूडेंट्स को even hundred percent we are giving the scholarship. So scholarship इस तरह के बच्चों को जो मेरिट में हैं, ग्रामीण के हैं, आदिवासी हैं, ऑप्रेस्ड हैं, महाराष्ट्र डोमिसाइल है, तो हमारी यूनिवर्सिटी काफ़ी अच्छा स्कॉलरशिप देती है.
महाराष्ट्र डोमिसाईल है.
Even some of the meritorious students, they are getting the hundred percent zero fees. So this is the only university we are promoting and giving to the society. So that is more important.
Sir, भविष्यात
आणि आता एज्युसिटी एज्युसिटी जी आता बनते आहे नवी मुंबईमध्ये, तर तिथे वि- जगातले नामवंत विद्यापीठांशी आता महाराष्ट्र शासनाचे करार झालेले आहेत. त्यामुळे जे अ, शिक्षण घेण्यासाठी आज आपल्या विद्यार्थ्यांना परदेशात जावं लागतं, ते शिक्षण आपल्या दारी आता येणार आहे. म्हणजे परदेशी विद्यापीठ त्यांचे इथे विद्या- विद्यापीठ स्थापन करणार आहे. त्यामुळे ही फार मोठी गोष्ट आहे आणि कर्जतच्या एकदम लगतच आहे ते. त्यामुळे कर्जत तालुक्यामध्ये मला वाटतं अजून खूप मोठ्या प्रमाणात विद्यापीठ येऊ शकतील, कारण अ, मुंबईच्या जवळ आहे. त्याचप्रमाणे निसर्ग सौंदर्याने संपन्न असा हा तालुका आहे.
सर, एक शेवटचा.
अ, खरं म्हणजे सर्व कॉलेजचे मुलं मुली मुलं मुली असतील त्यांना मी हेच सांगेल की आपल्या तालुक्यामध्ये एक चांगलं सुंदर असं एक विद्यापीठ आहे आणि अशा प्रकारचे आता नवीन विद्यापीठ देखील येऊ घातलेले आहेत. तर याची संधी आपल्याला कशी प्राप्त करून घेता येईल, त्याच्यासाठी आपण अ, दहावी, अकरावी, बारावीपासून अ, त्या प्र करिक्युलमचा विचार केला पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा बारावी आपलं पूर्ण होईल त्याच्यानंतर आपल्याला अशा विद्यापीठांमध्ये ॲडमिशन घेण्यासाठीची प्रक्रिया तेव्हा सुरू करण्यापासून पेक्षा आत्तापासूनच त्यांनी तर प्रयत्न सुरू केले पाहिजे.